नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची वारस कथा. कधी कधी वाटते की या आयुष्याला अर्थच नाही. अर्थ शोधण्याचा आपण एकसारखा प्रयत्न करतो, आपल्या परीने अर्थ लावतो, आडाखे बांधतो, अनुभवावरून काही अनुमाने काढतो, सिद्धांताच्या चौकटी स्वतःभोवती उभारतो. काय म्हणजे यश आणि काय म्हणजे अपयश याचे आपल्या कल्पनेप्रमाणे हिशोब मांडतो. त्या हिशोबांच्या आधाराने यशस्वी होण्याचा प्रयत्न पण करतो. त्यासाठी रक्ताचे पाणी करून धडपड करतो. एका मर्यादेत यशस्वी होतो. मग स्वतःला सांगतो की मी बुवा असा, इतरांना पटवतो की मी हा असा, माझी आई अशी, माझे वडील असे, हे आमचे खानदान, हे आमचे सत्व, हे आमचे तत्व, आम्ही म्हणजे असेच वागणार, दुसरी दिशा आमची नाही, आम्ही असेच चालणार, प्राण गेला तरी बदलणार नाही, वगैरे वगैरे. खूप सारे अगदी खरेखुरे असते. निदान आपल्याला तरी ते तसे खरेखुरे वाटत असते. आपल्यापुरते ते अगदी कालत्रयी बदलणार नसते. आणि एकदम काहीतरी घडते. वरवर पाहता अगदी क्षुल्लक वाटणारे, सहजपणे घडून जाणारे, आणि मग पाहावे तर ही क्षुल्लक गोष्टच सारे जीवन उद्ध्वस्त करून टाकते. आपल्याला आजवर कळलेला आयुष्याचा अर्थ चुकीचाच होता असं जाणवून देते. पण तोवर फार उशीर झालेला असतो. कुठे चुकले हे समजायच्या आतच सारं काही पार हाताबाहेर गेलेलं असतं. इतकी वर्ष एकाच दिशेने चालल्यामुळे दुसरी दिशा जणू समजतच नाही, दुसरा अर्थ पटत नाही. नवीन कल्पनांच्या नव्या चौकटी पुन्हा उभारणे सोपे नसते. मग काय करावं ते समजतच नाही. आपण नुसते हताश होतो, हतबल होतो, दिडमूड होतो आणि मनाची शांती कायमचीच गमावून बसतो. आणि हे होते एखाद्या साध्याशाच प्रसंगाने. वाटते की हा प्रसंग सहज टाळता आला असता, पण एखाद्या छोट्या मुलाने ज्याला चेंडू म्हणून लात मारावी तो एक फुटायची वाट पाहणारा टाइम बॉम्ब निघावा आणि त्याने त्या मुलाला जन्माचे अपंग करून टाकावे. तितक्या सहजपणे आपण या प्रसंगात ओढले जातो आणि त्यातून बाहेर पडताना जायबंदी होऊन बसतो.
आता प्रसंग किती साधा आहे पहा. शंकर बरोबर त्याच्या गावी जाऊन येण्याचा, बस एवढाच. शंकर माझा अगदी जवळचा मित्र, वयाने माझ्याहून दोन तीन वर्षांनी लहान. आमची केवळ मैत्रीच होती असं नाही, चांगला घरोबा होता. शंकरचे वडील रामदादा माझ्या वडिलांचे अगदी निकटचे स्नेही. दोघांच्याही घरची परिस्थिती उत्तम. पण माझ्या जन्मानंतर लगेच आमच्या घराला दुर्दैवाचा फटका बसला. माझ्या वडिलांनी एकाएकी आत्महत्या केली. कारण नीटसे ठाऊक नाही, परंतु ते चांगले वकील होते. कुठल्या तरी अशिलाने फसवल्याची त्यांनी हाय खाल्ली आणि त्याच धसक्याने त्यांनी आत्महत्या केली असं आईने मला एकदा सांगितलं होतं. ते सांगताना तिची जी काही विलक्षण दयनीय अवस्था झाली होती ती पाहिल्यावर पुन्हा कधी हा विषय तिच्याकडे काढण्याचे मला धाडसच झाले नाही. घरातले मिळवते माणूसच असे एकाएकी गेल्यानंतर आईवर आकाश कोसळलं. त्यातून लहान मूल पदरात, घरात शिल्लक नावापुरतीच, दोन वेळच्या अन्नाची पंचायत पडावी अशी परिस्थिती. पण या परिस्थितीत शंकरचे वडील आमच्या मदतीला धावले. गेलेल्या मित्राच्या स्नेहाला जागून त्यांनी आमच्या कुटुंबासाठी सारं केलं. आई चार पैसे मिळवीत असे, पण खरे घर चालायचे ते शंकरच्या घरून जी मदत यायची तिच्यावरच. माझे शिक्षण पुरे होईपर्यंत शंकरच्या वडिलांनी आम्हाला मदत केली. मी स्वतःच्या पायावर उभा राहिलो तेव्हाच त्यांनी मदतीचा हात सोडला. आजच्या काळात मित्राच्या कुटुंबियांसाठी एवढं करण्याइतकी माणुसकी कोण दाखवेल? शंकर नोकरीला लागला ते पाहायला रामदादा हयात नव्हते. आठ पंधरा दिवसांच्या आजाराचे निमित्त होऊन ते गेले. पण त्यांनी आपल्या घरासाठी आणि मुलासाठी चांगली तरतूद करून ठेवली होती. शंकरला दुसरं भावंड नव्हते, पण घरात इकडच्या तिकडच्या नातेवाईकांना आणि आश्रितांना तोटा नव्हता. एका परीने आम्हीही त्याचे आश्रितच होतो. त्यांच्या घरात राहत नव्हतो इतकंच काय ते. पण शंकरने कधी मला आश्रितासारखं वागवलं नाही. त्याची माझी लहानपणी जमलेली मैत्री दिवसेंदिवस अधिकच दाट होत गेली. त्या दिवशी रात्री शंकर अचानक घरी आला आणि म्हणाला, श्याम, उद्या सकाळी राणवलीला जायचंय. राणवलीला? मध्येच काय काढलंस? मी विचारलं. राणवली शंकरचं मूळ गाव असल्याचं मी त्याच्या तोंडून ऐकलं होतं, परंतु लहानपणी वडिलांबरोबर एखाद्या वेळी तो तिकडे गेला असेल नसेल.
गेला असल्यास त्याला ते अजिबात आठवतही नसेल. राणवली तसं लहानसं खेडं आणि हमरस्त्यापासून बरेच आत होतं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या रानवट खेड्यात शंकरच्या पूर्वजांनी एक मोठा वाडा बांधून ठेवला होता. शंकरचे एक वृद्ध काका तिथे राहत असत. एखाद दुसरा कामसू नोकर ठेवून ते कसेबसे चालवीत, पिढीजात उत्पन्नावर भागवीत. अरे, आमचे ते काका वारले नाहीत का? शंकर अगदी सहजपणे म्हणाला. नात्यातले माणूस का होईना, पण त्याला कधी पाहिलेलेच नसले तर त्याच्या मृत्यूचं काय दुःख होणार? सांगितलं होतंस तू मला, पण त्याला पंधरा दिवस होऊन गेले. आता जाऊन तू काय करणार? अरे, आत्ताच तर खरं काम आहे. मला एक लखोटा दाखवीत शंकर म्हणाला. वकिलांचं पत्र आलंय. तुला? मी आश्चर्यानं विचारलं. मग? अरे, या काकांचे वारसदार एकटे माझे वडील. आता ते नाहीत, म्हणजे त्यांच्या पाठीमागे मीच वारस त्या वाड्याला. कमाल आहे. राणवलीच्या एका वाड्याचा शंकर एकाएकी मालक बनला या प्रकारची मला खूप मौज वाटली. बघ लेका, मुंबईत जागेची इतकी टंचाई आहे. दोन खोल्या मालकीच्या होता होता पुरे वाट होऊन जाते आणि तुला एक अख्खा वाडाच्या वाडा मिळालाय, ओनरशिप बेसिस. हो, पण तो राणवलीला, मुंबईत नव्हे. त्यातली एक खोली जरी मुंबईत मिळती तर खूप झालं असतं. यावर आम्ही दोघेही हसलो. पण तिकडे जाण्याचं काय म्हणत होतास? हसण्याचा भर ओसरल्यावर मी विचारलं. अरे बाबा, वकिलांना दर्शन देऊन यायचंय. काकांचं विल आहे त्यांच्याकडे. त्यांना मीच वाड्याचा वारसदार याची एकदा समक्ष पाहून खात्री करायची आहे. शिवाय तिथं काम करणारा जो माणूस आहे त्याचीही काहीतरी व्यवस्था करायलाच हवी. आमचे वकील साहेब उद्या राणवलीत येणार आहेत, तेव्हा उद्याच मी तिथं यावं असा त्यांचा आग्रह आहे. नाहीतर सारं लांबणीवर पडेल. येशील ना तू माझ्याबरोबर? माझ्या एकट्याच्यानं असलं काम निभायचं नाही. तुझ्यावर माझा सगळा भरवसा. हे खरंच होतं. आजवर प्रत्येक महत्त्वाच्या कामात मी शंकरला हातभार लावीत आलो होतो. तेव्हा यावेळेस नाही म्हणणे मला शक्यच नव्हते आणि तशी गरजही नव्हती. राणवलीला जाऊन येण्यात माझे असे काय नुकसान होते? शिवाय शंकरला अचानक आकाशातून पडल्यासारखा मिळालेला हा वाडा आहे तरी कसा हे पाहण्याची मला उत्सुकता होती. उगाच टंगळमंगळ करू नकोस. मग येणार ना? उद्या सकाळची गाडी आहे, शंकर म्हणाला.
मी जायला तयारच होतो. एक दोन दिवस तेवढीच आपली पिकनिक. किती भयंकर गोष्टींचे मुखडे किती साधेसुधे असतात. कुठे जायचे आहे एवढेच आपल्याला ठाऊक असते, पण आपण कुठे पोहोचणार ते फक्त नियतीलाच ठाऊक. तिने आपल्यासमोर काय वाढून ठेवलं आहे हे आपण कसं सांगायचं? आईला विचारून सांगतो, मी शंकरला म्हटलं. का कोण जाणे, माझ्याच्याने एकदम होय म्हणवेना. पण माझे वाक्य पुरे होण्याच्या आत शंकर स्वयंपाकघरात धावला आणि आईला म्हणाला, आई, मी श्यामला घेऊन जातोय उद्या राणवलीला. त्याने तिला कामाची सव सविस्तर कल्पना दिली. आई हसतमुखाने म्हणाली, अरे मग जा की घेऊन, मला काय विचारतोस? तुमच्या लेकाला तुमची परवानगी हवी, शंकर माझी थट्टा करीत म्हणाला. माझे आईवरचे प्रेम हा सर्वांच्या थट्टेचा विषय होता. आईला विचारल्याशिवाय मी कुठलीच गोष्ट करीत नसे, कुठेही जात नसे. आईच्या मनाविरुद्ध काहीही करायचं नाही असं मी अगदी पक्कं ठरवलं होतं आणि ते स्वाभाविक नव्हतेच. आईने ज्या खस्ता काढून मला वाढवलं त्यांना नीट तोड दिली. माझ्या जन्मानंतर लगेच बाबा गेले. इतक्या तरुण वयात आई वेडेवाकडे वागू शकली असती, पण सारे सुख बाजूला ठेवून तिने माझा सांभाळ केला. अशी आई मिळायला भाग्य लागतं. तिच्या उतार वयात तिला कष्ट पडू नयेत याची मला काळजी वाटते आणि ती काळजी मी नाही घेणार तर कोण घेणार? पण आई, दोन दिवस तू एकटी कशी राहशील? आहेत रे शेजारी पाजारी, दोन दिवसात काय होणार आहे? आणि रोज संबंध दिवस तू ऑफिसात जातोस तेव्हा रे? आईनेच असे मनापासून सांगितल्यानंतर मग प्रश्नच उरला नाही. दुसऱ्याच दिवशी सकाळी मी आणि शंकर राणवलीकडे जाणाऱ्या गाडीत बसलो. प्रवास दिवसभराचा होता, शिणवणारा होता, पण गप्पा मारताना, खाता पिताना आणि हसता खिदळताना आम्हाला प्रवासाचा शीण बिलकुल जाणवला नाही. दुपार टळून गेल्याचं लक्षातही आलं नाही. पण गाडीतून उतरलो आणि उन्हं कलू लागली होती. मनाला किंचित उदासवानं वाटू लागलं. पोहोचण्याचं ठिकाण जवळ येत चाललं म्हणून असावं. आधी नवख्या ठिकाणी जाताना थोडं अवघड वाटतंच. त्याहून हे ठिकाण असं की तिथे आमची वाट पाहणारं मायेचं असं माणूस कुणीच नव्हतं. शंकरच्या नात्याचे होते, तेही आता जिवंत नव्हते. आम्ही एसटीत चढलो तेव्हा आमच्या गप्पा आपोआपच थांबल्या होत्या.
तासभराच्या प्रवासानंतर आम्ही एसटीतून उतरलो तेव्हा चांगलीच संध्याकाळ झाली होती. आम्ही क्षणभर इकडे तिकडे पाहत राहिलो. एवढ्यात एक मध्यम वयाचे गृहस्थ पुढे झाले आणि म्हणाले, मुंबईहून आलात का? शंकरराव का? आम्हाला हायसं वाटलं. या आडगावात कुणीतरी ओळख दिली म्हणायची. ते गृहस्थ वकील होते. शंकर पत्रात लिहिल्याप्रमाणे नक्की येईलच अशी आशा बाळगून बिचारे एस टी स्टँडवर त्याची वाट पाहत उभे होते. आम्ही खरोखरच आल्याचे पाहून त्यांना आनंद झाला. वाडा अजून दीड दोन मैलात, रानातच म्हटलं तरी चालेल असा होता. पण वकील साहेबांची सोबत मिळाल्यामुळे आम्हाला तिथवर कसे पोहोचू याची काळजीच राहिलेली नव्हती. वकील साहेब चांगले वाटले. गृहस्थ तसा आतल्या गाठीचा नव्हता, पण फारसा बोलतही नव्हता. थोडाफार मख्खच, जेवढ्यास तेवढं बोलणारा होता. मनातलं कळणार नाही अशी चेहऱ्याची एकूण ठेवण होती. मुद्रा करारी, काहीशी रागीटच होती. नजर भेदक होती. त्यांच्यापुढे आम्ही अगदी पोरसवादा होतो. तरीही ते शंकरला आणि त्याचा मित्र म्हणून मला अदबीनं वागवत होते. त्यांच्या या वागण्याने आम्हाला थोडेसे संकोचल्यासारखे होत होते एवढे मात्र खरे. वाट रानातली होती. काही काही ठिकाणी तर छोटीशी पायवाट दगडांमधून जात होती, एवढेच. बाकी आजूबाजूला किर्र शांतता होती. पाहता पाहता गपकन काळोख पडला आणि काहीच दिसेनासे झाले. मध्येच एखादे झुडूप काजव्यांनी मढवल्यासारखे चकाकू लागे, नाहीतर एखाद्या खोपटातला दिवा लुकलुके, तेवढेच. वकील साहेबांनी बॅटरी आणली होती. तिचा उजेड पुढच्या पाऊलवाटेवर पडत होता. पाऊलवाटेने एकामागोमाग एक चालताना एकमेकांशी बोलणे जमत नव्हते आणि बोलण्यासारखं काही सुचतही नव्हते. पायाखालून एखादा दगडगोटा सुटून घरंगळत होता. त्याचा आवाज किंवा खाली वस्तीतल्या एखाद्या कुत्र्याचं भुंकणं सोडलं तर सारं शांत होतं. त्यामुळे आमच्याच चपलांच्या चरचर आवाजाची आम्हाला मोठी सोबत वाटत होती. हळूहळू काही लहान लहान घरं लागली आणि कुठे कुठे दिव्यांचा उजेड दिसू लागला. आम्ही वस्तीत आलो होतो, पण वकील साहेब कुठेही थांबले नाहीत. ते आपले बॅटरी घेऊन पुढे चाललेच होते. होता होता वस्तीही मागे पडली. पुन्हा झाडी सुरू झाली. आता रातकिडेही मोठमोठ्याने किरकिरू लागले होते. एकाएकी वकील साहेब थांबले. समोर बॅटरीचा उजेड टाकीत म्हणाले, आला वाडा. बॅटरीच्या प्रकाशात वाड्याचे धूड चांगलेच प्रच प्रचंड असं वाटत होतं. अर्थात तेवढ्या अपुऱ्या उजेडात आकारमानाची काहीच कल्पना येण्यासारखी नव्हती.